सोयगाव तालुका अतिदुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित झाला असल्यामुळे सोयगाव तालुक्यात फरदापूर तांडा, जंगला तांडा, धनवट या गावांच्या शेतामध्ये जाऊन शेतातील पिकांची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक यांनी शेतकऱ्यांची भेट घेऊन संवाद साधून पिकांची पाहणी केली आहे.
यावर्षी शेतकरी राजाचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आत्महत्याची वेळ आली असल्याची व्यथा शेतकऱ्यांनी मांडली आहे. शासनाने लवकरात लवकर मदत करावी अशी विनंती केंद्रीय पथकाकडे शेतकऱ्यांनी केली होती. नैसर्गिक आपत्तीमुळे सोयगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात दुष्काळ निर्माण झाल्यामुळे बळीराजावर मोठे संकट कोसळले असून या वर्षाची कपाशी, सोयाबीन, तूर आणि इतर सर्व पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे बळीराजा मोठ्या संकटात सापडला असून शेतकऱ्यांनी कर्ज काढून पेरणी केली आहे. त्यात बीज, रासायनिक खते, कीटकनाशके, औषधी यांचे मोठ्या प्रमाणात भाव वाढल्यामुळे कोणत्याही मालाला शासनाकडून भाव मिळत नाही. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. शेतामध्ये सर्व पिके वाया गेल्यामुळे अनेक शेतकरी ऊस तोडणीसाठी गेल्याचे देखील शेतकऱ्यांनी सांगितले आहे. यावेळी लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी आणि त्वरित कर्ज देण्यात यावे किंवा मोठ्या स्वरूपाची मदत करण्यात यावी अशी मागणी केंद्रीय पथकाला शेतकऱ्यांतर्फे करण्यात आली आहे.
मी युवराज पंढरी वामने पाटील, सोयगाव तालुका सोयगाव. आज केंद्रीय पथक आमच्या शेतजमिनीला मालाला भेट देऊन गेले. दुष्काळाची पाहणी केली त्यांनी. आमची ह्या कपाशीची पाहणी केलेली आहे. त्यांना ह्या कपाशीमध्ये कुठल्याही प्रकारचे उत्पन्न दिसलं नाही. त्यांनी सर्वांना विचारलं, आम्हा शेतकऱ्यांना सर्वांना त्यांनी विचारलं किती माल झाला, एकरी किती खर्च येतो. आम्ही त्यांना सविस्तर माहिती दिली की एकरी आम्हाला 25 ते 26, 27 हजार रुपये खर्च येतो. का ते बिजवाईचे भाव वाढले, खताचे भाव वाढलेत आणि पेरणीसुद्धा जून महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात झाली. पाऊसच उशिरा आला होता, त्याच्या कारणामुळे मालही धोक्यात आला आणि जो माल आला म्हणजे येण्याच्या तयारी होता, फुलं पात्या लागल्या, त्याच टायमाला पावसाने दडी दिली. दडी दिल्यानंतर पूर्ण पावसाचे बोंड वगैरे खाली त्या फुलपातीच्या ते खाली गळून पडल्या. निसर्गाने सुद्धा आमच्यावर कोप केलेला आहे. आम्ही सुरुवातीलाच पीक कर्ज काढून शेती उन्हाळ्याची मेहनत घेतली, मशागत केली, पण त्याचा कुठलाही खर्च भरून निघणार नाही आणि बँकेचे कुठल्याही प्रकारचे पैसे फेडू शकणार नाही. सोयगाव तालुक्यात कुठला शेतकरी बँकेचे कर्ज फेडू शकणार नाही, अशी स्थिती सोयगाव तालुक्यात दुष्काळी स्थिती झालेली आहे. तरी आता केंद्रीय पथक जे पाहणी करून गेले त्यांनी जास्तीत जास्त सोयगाव तालुक्यात छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यामध्ये सोयगाव तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष द्यावे, कारण जेणेकरून आता इथल्या शेतकऱ्यांना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण आत्महत्या करावी, पण काही संस्था वगैरे असे शेतकऱ्यांना समजावून त्यांची समजूत काढतात की यावर्षी नाही तर पुढच्या वर्षी बरं होईल. त्यामुळे शेतकरी थोडंसं ऐकू नये, तरी शासनाने सोयगाव तालुका.
लाईव्ह. हा साहेब, काय ह्याच्या मागं कुठे डोक्याला मारू याला काय करा आम्ही सांगा.
जीव मराची बाळ आलेली आहे आमची.
काहीच उत्पन्न झालं नाही.
लय नुकसान झालेलं आहे. तरी पथक नुसती येऊन नका, आम्हाला काही मदत द्या आणि तवरून दिलं तर फारच चांगलं आहे, कारण ते आशावर आलेलो आहे आम्ही आता.
भरीव मत.
बस. चल.
प्रतिनिधी Jabbar Tadvi, NTV news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.